नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 29, 30 आणि 31 मे या 3 दिवसाच्या करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, राहवीर योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मध्य प्रदेश. मे 2025मध्ये मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या अध्यक्षतेखाली मध्य प्रदेश सरकारने राहवीर योजनेला मंजुरी दिली आहे. बघा, कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर मध्य प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे राहवीर ही योजना. या योजनेचा उद्दिष्ट काय आहे? तर रस्ते अपघातात जखमी झालेल्यांना त्वरित वैद्यकीय मदत देऊन जीव वाचवणे. अपघातग्रस्त व्यक्तीला प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा रुग्णालयात नेणाऱ्या व्यक्तीला 25,000 रुपयांचे बक्षीस या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. त्यासाठी त्या व्यक्तीने तात्काळ 108 रुग्णवाहिका सेवेला कळवावे लागणार आहे. पोलिसांकडून अनावश्यक चौकशीपासून या व्यक्तीला संरक्षण दिले जाणार आहे. तर रस्ते अपघातात जखमी झालेल्यांना त्वरित वैद्यकीय मदत देणाऱ्या व्यक्तींसाठी मध्य प्रदेश राज्याने राहवीर योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, अन्न आणि कृषी संघटनेने किती स्थळांना जागतिक महत्त्वाच्या कृषी वारसा प्रणाली म्हणून मान्यता दिली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 6. मे 2025मध्ये अन्न आणि कृषी संघटनेने 6 नवीन स्थळांना जागतिक महत्त्वाच्या कृषी वारसा प्रणाली म्हणून मान्यता दिली आहे. या ठिकाणी ब्राझील, चीन, मेक्सिको आणि स्पेनमधील पारंपरिक कृषी प्रणालींचा समावेश आहे. अन्न आणि कृषी संघटनेने मान्यता दिलेल्या स्थळांची संख्या आता 28 देशांमध्ये 95 एवढी झालेली आहे. जागतिक महत्त्वाच्या कृषी वारसा प्रणाली ही पारंपरिक कृषी प्रणाली आहे जी जैवसांस्कृतिक वारसा आणि शाश्वत कृषी पद्धती प्रदर्शित करते. तर बघा, ही नवीन 6 स्थळे कोणती आहेत बघा. ब्राझीलमधील आहे एरवामेटची पारंपरिक कृषी वनीकरण प्रणाली, चीनमधील डेकिंग गोड्या पाण्यातील मोती शिंपल्यांचे संमिश्र मत्स्यपालन प्रणाली झेंगियांग प्रांतामधील, तसेच चीनमधील सिचुआन नाशपाती बाग गांसू प्रांत, चीनमधील पांढरी चहा प्रणाली, मेक्सिकोमधील लास्काला राज्यातील मेटेबॅन्टल प्रणाली आणि स्पेन या देशातील लँझारोटे बेटाची अनारेनाडो प्रणाली. तर या 6 नवीन स्थळांचा समावेश करण्यात आलेला आहे GIAHSमध्ये. भारतातील कोणती स्थळे आहेत बघा GIAHSमध्ये आहेत समाविष्ट झालेली? तर कोरापूट पारंपरिक शेती ओडिसा, कुट्टुनाड समुद्राच्या तळाशी शेती प्रणाली केरळ आणि काश्मीरचा केशर वारसा पंपोर प्रदेशामधील. नेक्स्ट आहे, छोंजिन अंगमो ही एव्हरेस्टवर चढाई पूर्ण करणारी पहिली दृष्टीहीन महिला ठरली आहे. ती कोणत्या राज्याची आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हिमाचल प्रदेश.
मे 2025मध्ये छोनजिन अंगमो ही एव्हरेस्टच्या शिखरावर तिरंगा फडकवणारी भारतातील पहिली दृष्टीहीन महिला ठरलेली आहे. तर ती हिमाचल प्रदेशातील किन्नौर या जिल्ह्यातील आहे. अंध असूनही एव्हरेस्टवर चढणारी ती जगातील पाचवी व्यक्ती ठरलेली आहे. बघा, भारतातील पहिली महिला आहे, दृष्टीहीन महिला ठरलेली आहे आणि जागतिकदृष्ट्या ती पाचव्या क्रमांकाची व्यक्ती ठरलेली आहे. NCCच्या एका पथकानेच आता 18 मे 2025 रोजी जगातील सर्वात उंच पर्वत शिखर माउंट एव्हरेस्टवर यशस्वीरित्या चढाई केलेली आहे. नेक्स्ट आहे, इंडिगोच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विक्रमसिंह मेहता. मे 2025मध्ये भारतातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगोने विक्रमसिंह मेहता यांची अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. विक्रमसिंह मेहता हे माजी IAS अधिकारी आहेत. माजी अध्यक्ष व्यंकट सुमंत्रन यांची जागा विक्रमसिंह मेहता घेणार आहेत. नेक्स्ट आहे, कर्नाटक सोप्स अँड डिटर्जंट लिमिटेडचे ब्रँड अँबॅसिडर कोण बनले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तमन्ना भाटिया. मे 2025मध्ये कर्नाटक सोप्स अँड डिटर्जंट्स लिमिटेडने प्रसिद्ध अभिनेत्री तमन्ना भाटिया यांना 2 वर्षांसाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त केले आहे. कर्नाटक सोप्स अँड डिटर्जंट्स लिमिटेड ही कर्नाटक सरकारच्या मालकीची कंपनी आहे. याचे मुख्यालय कर्नाटकातील बंगळुरू या ठिकाणी आहे. याचे संस्थापक आहेत महाराजा कृष्ण राजा वाडियार चौथा एम विश्वेश्वरय्या. नेक्स्ट आहे, पहिली चेरी कार्गो ट्रेन जम्मू आणि काश्मीर ते कोणत्या शहरापर्यंत धावेल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई. जम्मू आणि काश्मीर ते मुंबई अशी पहिली चेरी कार्गो ट्रेन 3 जून रोजी धावणार आहे. या ट्रेनद्वारे जम्मू आणि काश्मीरहून मुंबईला चेरीची वाहतूक केली जाईल. या ट्रेनला प्रवास करण्यासाठी एकूण 30 तास लागणार आहेत. या मालगाडीद्वारे जम्मू काश्मीरहून मुंबईला 24 टन मालाची वाहतूक केली जाईल. नेक्स्ट आहे, न्यू डेव्हलपमेंट बँकेचा 10वा सदस्य देश कोणता बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अल्जेरिया. मे 2025मध्ये अल्जेरियाने औपचारिकपणे न्यू डेव्हलपमेंट बँकेचे सदस्यत्व स्वीकारले आहे. अल्जेरिया न्यू डेव्हलपमेंट बँकेचा 10वा सदस्य देश बनलेला आहे. यापूर्वी 6 जानेवारी 2025 रोजी इंडोनेशियाने ब्रिक्सचा 9वा पूर्ण सदस्य देश बनलेला आहे. नेक्स्ट आहे, मन की बात कार्यक्रमाच्या 122व्या भागात पंतप्रधान मोदींनी कोणत्या राज्याच्या क्राफ्टेड फायबर्स याचा उल्लेख केलेला आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सिक्कीम. 25 मे 2025 रोजी मन की बातच्या 122व्या भागात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिक्कीमच्या क्राफ्टेड फायबर्स या ब्रँडचा उल्लेख केला आहे. हा ब्रँड सिक्कीमच्या संस्कृतीचा प्रचार करत आहे. पंतप्रधान मोदी म्हणाले की याची सुरुवात डॉक्टर चेवांग नोरबू भुतिया यांनी केली होती. क्राफ्टेड फायबर हे असे फायबर आहेत जे मानवांनी विशेष तंत्रज्ञानाने डिझाईन केले आहेत. ते पूर्णपणे नैसर्गिक नाहीत, परंतु त्यात नैसर्गिक आणि कृत्रिम दोन्ही गुणधर्म असू शकतात. यामध्ये शाल, स्टोल, हातमोजे, मोजे आणि बरेच काही हस्तनिर्मित धाग्यांपासून आणि स्थानिक हातमागापासून बनवले जाते. यामध्ये सिक्कीमच्या ससे आणि मेंढ्यांपासून मिळणारे लोकर वापरली जाते.
नेक्स्ट आहे, फिबा महिला आशिया कप 2025 कोणत्या देशात होणार आहे, ज्यासाठी मियाओ लिजी आणि युको ओगा यांना राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चीन. फिबा महिला आशिया कप 2025 चीनमध्ये होणार आहे. तर चीनी बास्केटबॉल खेळाडू मियाओ लिजी आणि युको ओगा जपानी बास्केटबॉल खेळाडू, तर यांची राजदूत म्हणून निवड करण्यात आलेली आहे. बघा, दोन ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आलेले आहेत, चीनी बास्केटबॉलपटू मियाओ लिजी आणि जपानी बास्केटबॉल खेळाडू युको ओगा. ही स्पर्धा 13 ते 20 जुलै 2025 दरम्यान होणार आहे. फिबा महिला आशिया कपची 2025 मधील ही 31वी आवृत्ती असणार आहे. फिबाचा लॉंग फॉर्म काय होतो बघा, आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल फेडरेशन. ही एक जगातील बास्केटबॉलच्या नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था आहे. याची स्थापना झालेली आहे 18 जून 1932. मुख्यालय आहे मिस स्वित्झर्लंड आणि सध्याचे अध्यक्ष आहेत शेख सऊद बिन अली अल थानी. नेक्स्ट आहे, The Diary of a Cricketer's Wife या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, Pooja Pujara. The Diary of a Cricketer's Wife हे पुस्तक भारतीय क्रिकेटपटू चेतेश्वर पुजाराची पत्नी पूजा पुजारा यांनी लिहिले आहे. हे पुस्तक क्रिकेटच्या मैदानावर नव्हे तर स्टँडमध्ये आणि घराच्या आत होणाऱ्या भावनिक चढउतारांचे चित्रण करते. नेक्स्ट आहे, जानुज कुसोचिन्स्की मेमोरियल स्पर्धेत नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रौप्य पदक. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने पोलंडमधील चोरझाऊ येथे झालेल्या जानुज कुसोझिन्स्की स्मृती स्पर्धेत रौप्य पदक जिंकले आहे. नीरजने त्याच्या सहाव्या आणि शेवटच्या प्रयत्नात 84.14 मीटर भालाफेक केली. या स्पर्धेत जर्मनीच्या जुलियन बेवरने 86.12 मीटर भालाफेक करून सुवर्णपदक जिंकले आहे. तसेच ग्रेनाडाच्या अँडरसन पीटर्सने कांस्यपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, 2024-25च्या सिरी ए सीझनचा विजेता कोण बनला आहे? सिरी ए सीझन हा फुटबॉल संबंधित आहे बघा. तर या सिरी ए सीझनचा विजेता कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नापोली. 2024-25च्या सिरी ए हंगामाचा फुटबॉल विजेता बनण्यासाठी नापोलीने कॅग्लियारीचा 2-0चा पराभव केलेला आहे. बघा, विजेता ठरलेला आहे नापोली, उपविजेता राहिलेला आहे कॅग्लियार. सिरी ए सीझन हा इटलीमधील सर्वोच्च फुटबॉल लीग आहे. इटलीतील सर्वोत्तम फुटबॉल क्लब त्यामध्ये सहभागी होतात. सीझन सहसा ऑगस्टमध्ये सुरू होतो आणि मेपर्यंत चालतो. या चॅम्पियनशिपला स्कुडेटो असेही म्हणतात. नेक्स्ट आहे, कोणता देश जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारत.
भारत अधिकृतपणे जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam यांनी ही माहिती दिलेली आहे. IMFच्या आकडेवारीनुसार अमेरिका, चीन आणि जर्मनीनंतर भारत चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. IMFच्या एप्रिल 2025च्या जागतिक आर्थिक दृष्टिकोन अहवालानुसार भारताचा नाममात्र GDP 4.187 trillion डॉलर्सवर पोहोचला आहे, तर जपानचा अंदाजे GDP हा 4.186 ट्रिलियन डॉलर्स आहे. नेक्स्ट आहे, चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमध्ये अलीकडेच कोणता देश सामील झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोलंबिया. मे 2025मध्ये कोलंबिया अधिकृतपणे चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमध्ये सामील झाला आहे. बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह हा एक मोठा पायाभूत सुविधा आणि विकास प्रकल्प आहे. 2013मध्ये चीनने हा प्रकल्प सुरू केला होता. ऐतिहासिक सिल्क रोडच्या मार्गावरील देशांमधील कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक सहकार्य वाढवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. यामध्ये बंदरे, रस्ते, रेल्वे आणि इतर पायाभूत सुविधा विकसित करून देशांमधील संपर्क सुधारण्याचे उद्दिष्ट देखील आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणाला डॅग हॅमरसोल्ड पदक देण्यात आले आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच अमिताभ झा आणि संजय सिंग. संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे 29 मे 2025 रोजी आंतरराष्ट्रीय शांतिरक्षक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी दोन भारतीय शांती सैनिक ब्रिगेडियर जनरल अमिताभ झा आणि हवालदार संजय सिंग यांना डॅग हॅमरसोल्ड पदक प्रदान करण्यात आले. हे सैनिक संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमेअंतर्गत तैनात होते. संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमा तर संघर्षग्रस्त भागात शांतता राखणे, संघर्ष प्रतिबंध आणि राजकीय स्थिरता यासाठी एक आंतरराष्ट्रीय प्रयत्न आहे. पहिले अभियान किंवा पहिली मोहीम कधी आयोजित करण्यात आलेली होती? तर 1948मध्ये. नेक्स्ट आहे, 31व्या वेळी माउंट एव्हरेस्ट सर करणारे कामी रीता शेर्पा कोणत्या देशाचे आहेत? याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नेपाळ. मे 2025मध्ये नेपाळी शेर्पा कामी रीताने 31व्या वेळी माउंट एव्हरेस्टवर सर करून स्वतःचाच विश्वविक्रम मोडला आहे. कामी रीताने 1994मध्ये पहिली चढाई पूर्ण केली आणि तेव्हापासून ते जवळजवळ दरवर्षी एव्हरेस्ट चढत आहेत. कामी रीताने 1994मध्ये पहिली चढाई पूर्ण केली आणि तेव्हापासून ते हे एव्हरेस्ट चढत आहेत. त्याने 8000 मीटरपेक्षा जास्त उंचीची 40 शिखरे चढून जागतिक विक्रम केला आहे. याशिवाय नेपाळच्या पासांग दावा शेर्पा यांनी 29 वेळा एव्हरेस्ट चढाई केलेली आहे. नेक्स्ट आहे, उत्तराखंडमधील कोणत्या ठिकाणी आदी शंकराचार्यांचा पुतळा स्थापन करण्यात आला आहे? याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. मे 2025मध्ये उत्तराखंडमधील केदारनाथ, बद्रीनाथ, उत्तरमान्य म्हणजे ज्योतिर्मठ येथे आदी शंकराचार्यांच्या 4 पंचधातू पुतळ्यांची स्थापना करण्यात आली आहे. तंजावर जिल्ह्यातील स्वामीमलाई जवळील थिमकुडी गावातील कारागिरांच्या पथकाने बनवल्या आहेत ह्या मूर्त्या.
कास्ट इन ब्रॉन्झ क्रिएटिव्ह युनिटमध्ये 40 दिवसांच्या कालावधीत या मूर्ती बनवण्यात आल्या, जिथे कांस्य आणि पंचलोहाच्या मूर्ती बनवल्या जातात आणि देश विदेशात विविध ठिकाणी पाठवल्या जातात. हरवलेला मेण या प्रक्रियेचे पालन करून तांबे, जस्त, कतील, सोने आणि चांदी या 5 धातूंच्या मिश्रणाने या मूर्ती बनवण्यात आल्या आहेत. प्रत्येक मूर्तीची उंची ही 1.5 फूट आहे आणि तिचे वजन 37 किलो एवढे आहे. नेक्स्ट आहे, भारतीय पॅरा ॲथलीट महेंद्र गुर्जरने F42 भालाफेक स्पर्धेत किती अंतर फेकून विश्वविक्रम केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 61.17 मीटर. भारतीय पॅरा ॲथलीट महेंद्र गुर्जरने World Para Athletics Grand Prix Switzerland Nottwil येथे झालेली आहे ग्रांप्री, तर येथे पुरुषांच्या F42 भालाफेक स्पर्धेत 61.17 मीटरचा विक्रम नोंदवला. गुर्जरने 2022मध्ये ब्राझीलच्या रॉबर्टो फ्लोरियानचा विक्रम मोडलेला आहे. तर या आधीचा विक्रम काय होता? 59.19 मीटर आणि आता नवीन रेकॉर्ड काय झालेला आहे? 61.17 मीटरचा. गुर्जरने F42 प्रकारात सुवर्णपदक जिंकले आहे. या स्पर्धेत गुर्जरचे दुसरे सुवर्णपदक आहे. यापूर्वी 23 मे रोजी त्याने 5.59 मीटर उडी मारून लांब उडी T42 स्पर्धा जिंकलेली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर यांनी कोणत्या देशांना भेट दिली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजे नेदरलँड्स, डेन्मार्क आणि जर्मनी. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी 19 ते 24 मे 2025 दरम्यान नेदरलँड्स, डेन्मार्क आणि जर्मनीचा दौरा केला. भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केल्यानंतर परराष्ट्रमंत्र्यांचा हा महत्त्वाचा दौरा होता. नेदरलँड्स, डेन्मार्क आणि जर्मनीच्या भेटीदरम्यान त्यांनी पाकिस्तान आणि दहशतवादाला प्रोत्साहन देण्यातील भारताची भूमिका अधोरेखित केली आहे. नेक्स्ट आहे, फॉर्म्युला 2 शर्यत जिंकणारा पहिला भारतीय ड्रायव्हर कोण बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कुश मैनी. कुश मैनी हा फॉर्म्युला 2 शर्यत जिंकणारा पहिला भारतीय ड्रायव्हर ठरला आहे. हा कुठे जिंकलेला आहे? तर बघा, मोनॅको ग्रांप्री स्प्रिंट रेस यामध्ये हा जिंकलेला आहे. संघ कोणत्या संघाकडून खेळला? तर डॅम्स लुकास ऑइल. स्थान होते मोनॅको स्ट्रीट सर्किट, मोनॅको. कुश मैनी हा BWT alpine F1 टीमचा राखीव ड्रायव्हर आहे. नेक्स्ट आहे, अमेरिकन म्युझिक अवॉर्ड मिळवणारे पहिले भारतीय वंशाचे संगीतकार कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राजा कुमारी. भारतीय वंशाच्या गायिका, गीतकार आणि रॅपर राजा कुमारी यांनी अमेरिकन म्युझिक अवॉर्ड जिंकला आहे. लॉस एंजेलिस येथे झालेल्या 51व्या अमेरिकन म्युझिक अवॉर्ड्समध्ये Arcane League of Legends season 2 मधील रेनेगेडेड या गाण्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला. अमेरिकन म्युझिक अवॉर्ड्स हा 1973 पासून अमेरिकेत आयोजित केले जातात. याचा उद्देश आहे pop, rock, hip hop, country आणि इतर संगीताचा सन्मान करणे.
नेक्स्ट आहे, 2026मध्ये आशियाई वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप कोणत्या शहरात आयोजित केली जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अहमदाबाद. गुजरातमधील सर्वात मोठे शहर अहमदाबाद 1 ते 10 एप्रिल 2026 दरम्यान आशियाई वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपच्या आगामी 2026 आवृत्तीचे आयोजन करेल. 2025 आशियाई वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप चीनमधील जियांगशान शहरात आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, कर्नाटक वन विभागाचे राजदूत म्हणून कोणत्या माजी क्रिकेटपटूची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अनिल कुंबळे. मे 2025मध्ये कर्नाटक सरकारने भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार अनिल कुंबळे यांची राज्य वन विभाग आणि वन्यजीव संवर्धनाचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे. याचा उद्देश आहे पर्यावरण जागरूकता आणि संवर्धन प्रयत्नांना प्रोत्साहन देणे. नेक्स्ट आहे, मलेशिया मास्टर्स 2025 याचे पुरुष एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ली शिफेंग. मलेशिया मास्टर्स 2025 ही स्पर्धा बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. कालावधी होता 20 ते 25 मे 2025 आणि आयोजित कुठे करण्यात आलेले आहे? तर मलेशियातील बुकिट जलील या ठिकाणी. या चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीत भारताच्या किदांबी श्रीकांतला चीनी खेळाडू ली शिपेंगकडून पराभव पत्करावा लागला. ही स्पर्धा बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनद्वारे आयोजित केली जाते. 2025चे विजेते आहेत पुरुष एकेरी ली शिपेंग चीन, महिला एकेरी वांग झी ई चीन, दुहेरी पुरुष मैन वई चोंग आणि एरोन चिया मलेशिया आणि दुहेरी महिला ली शेंग शू आणि जिया ई फॅन चीन. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत आलेला ई हंसा काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इलेक्ट्रिक ट्रेनर विमान. भारत सरकार येणाऱ्या वैमानिकांना प्रशिक्षण देण्यासाठी स्वदेशी इलेक्ट्रिक विमाने बनवणार आहे. हे 2 सीटर विमान वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद राष्ट्रीय अवकाश प्रयोगशाळाद्वारे विकसित केले जात आहे. याची किंमत असणार आहे सुमारे 2 कोटी रुपये. परदेशी पर्यायांपेक्षा 50% ते स्वस्त असणार आहे. याचे उद्दिष्ट आहे परवडणाऱ्या आणि पर्यावरणपूरक उड्डाण प्रशिक्षण सुविधा प्रदान करणे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणती राज्याची राजधानी रेल्वे नेटवर्कने जोडली जाणारी ईशान्येकडील राज्याची चौथी राजधानी बनली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आयझॉल. मे 2025मध्ये मिझोरामची राजधानी असलेली आयझॉल हे दिसपूर, इटानगर आणि इटानगरजवळील नाहरलगून नंतर भारतीय रेल्वेच्या राष्ट्रीय रेल्वे नेटवर्कशी जोडलेली चौथी राजधानी बनली आहे. ईशान्येकडील चार इतर राज्य कोणते आहेत? गंगटोक, इम्फाळ, कोहिमा आणि शिलाँग या राजधानी अजून जोडायचे राहिलेले आहेत. एंजॉलला राष्ट्रीय रेल्वे नेटवर्कशी जोडण्यासाठी 5021.45 कोटी रुपयांचा खर्च आलेला आहे आणि हा प्रकल्प 51.38 किलोमीटर लांबीचा आहे. बैराबी सैरांग रेल्वे प्रकल्प.
नेक्स्ट आहे, गुगलने लॉन्च केलेले गुगल बीम काय आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग प्लॅटफॉर्म. मे 2025मध्ये गुगलने गुगल बीम लॉन्च केले आहे, जे पूर्वी प्रोजेक्ट स्टारलाईन म्हणून ओळखले जात होते. गुगल बीम हा AI संचालित 3D video conferencing platform आहे. 6 कॅमेरे आणि लाईट फील्ड डिस्प्ले वापरून 2D व्हिडिओला खऱ्या 3D अनुभवात रूपांतरित करते. व्हर्च्युअल मीटिंग्ज अधिक समोरासमोर अनुभवण्यासाठी हे मदत करणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या संस्थेने शाळांमध्ये साखर मंडळ स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, CBSE. मे 2025मध्ये केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने 24,000हून अधिक शाळांना साखर मंडळे स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत. याचा उद्देश आहे विद्यार्थ्यांना जास्त साखरेच्या सेवनामुळे होणाऱ्या आरोग्य धोक्यांबद्दल जागरूक करणे. अभ्यासातून असे दिसून आले आहे की मुले शिफारस केलेल्या प्रमाणापेक्षा खूपच जास्त साखर वापरतात. त्यांच्या दैनंदिन कॅलरीजपैकी 13 ते 15% साखरेपासून येतात, तर शिफारस केलेली मर्यादा ही 5% आहे. नेक्स्ट आहे, मलानी फोन्सेका कोणत्या देशातील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, श्रीलंका. मलानी फोन्सेका या श्रीलंकेतील प्रसिद्ध अभिनेत्री आणि राजकारणी होत्या. 24 मे 2025 रोजी कोलंबो येथे त्यांचे निधन झाले. त्यांना श्रीलंकेच्या चित्रपटाची राणी म्हणून ओळखले जात असे. त्यांनी 150हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. तर 2010मध्ये ते श्रीलंकेच्या संसदेचे सदस्य झाल्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारताच्या GDPमध्ये MSME क्षेत्राचे योगदान किती आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 29%. भारताच्या GDPमध्ये MSME म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचे या क्षेत्राचे योगदान 29% आहे. हे देशातील 60%पेक्षा जास्त कामगारांना रोजगार प्रदान करते, म्हणजेच सुमारे 20.5 कोटी नोकऱ्या देते. निर्यातीत MSMEचा वाटा 40% आहे. MSME विशेषतः ग्रामीण भागात आर्थिक विकासाला प्रोत्साहन देते. नेक्स्ट आहे, 78व्या जागतिक आरोग्य सभा 2025मध्ये किती आफ्रिकन देशांनी कालाजार निर्मूलनासाठी करारावर स्वाक्षरी केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6. मे 2025मध्ये 78व्या जागतिक आरोग्य सभेत 6 आफ्रिकन देशांनी कालाजार निर्मूलनासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. तर 78वी जागतिक आरोग्य सभा जिनिव्हा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये 6 आफ्रिकन देशांनी कालाजार निर्मूलनासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. स्वाक्षरी करणारे देश आहेत चाड, जिबुती, इथिओपिया, सोमालिया, दक्षिण सुदान आणि सुदान. इतर भागीदार देश आहेत कॅमेरून, नायझर, नायजेरिया, सेनेगल आणि टांझानिया. नेक्स्ट आहे, स्वदेशी पाचव्या पिढीतील लढाऊ विमानांच्या विकासासाठी भारत सरकारने कोणत्या प्रकल्पाला मान्यता दिली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ॲडव्हान्स्ड मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट.
मे 2025मध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी प्रगत मध्यम लढाऊ विमान कार्यक्रम अंमलबजावणी मॉडेलला मान्यता दिली आहे. भारताच्या पाचव्या पिढीतील लढाऊ विमान तयार करण्याचे याचे उद्दिष्ट आहे. DRDOची एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सी पाचव्या पिढीतील लढाऊ विमानांची रचना करणार आहे. सध्या भारतीय हवाई दलातील सर्वात प्रगत लढाऊ विमान राफेल आहे, जे फ्रान्सच्या डसॉल्ट एव्हिएशनचे 4.5 पिढीचे लढाऊ विमान आहे. पाचव्या पिढीतील विमानांचे वैशिष्ट्य: त्यांचा मागोवा घेणे कठीण आहे, सुपरसॉनिक वेगाने उड्डाण करण्यास सक्षम आहेत, हवेतून हवेत आणि हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या दोन्ही लक्ष्यांना लक्ष्य करण्यास सक्षम. जगातील फक्त 3 देशांकडेच पाचव्या पिढीतील लढाऊ विमाने आहेत. हे 3 देश कोणते आहेत बघा. अमेरिकेकडे F-22 Raptor आणि F-35 lightning second लढाऊ विमाने, चीनकडे आहे J-20 mighty dragon आणि रशियाकडे आहे Su-57. Next आहे, अलीकडेच कोणत्या देशाने भारतीय पर्यटकांना विजामुक्त प्रवेश दिला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फिलिपिन्स. मे 2025मध्ये फिलिपिन्सने भारतीय पर्यटकांना विजामुक्त प्रवेशास मान्यता दिली आहे. यामुळे भारतीय नागरिकांना 14 दिवसांचा विजामुक्त प्रवेश मिळणार आहे. प्रमुख विमानतळ, बंदरे आणि क्रूज टर्मिनल्समधून प्रवेशाची परवानगी असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याच्या वन विभागाने 16वी आशियाई सिंहगणना जाहीर केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गुजरात. मे 2025मध्ये गुजरात वन विभागाने जाहीर केलेल्या 16व्या जनगणनेनुसार गुजरातमध्ये आशियाई सिंहांची संख्या 5 वर्षात 674वरून 891पर्यंत वाढली. 2020मध्ये घोषित केलेला प्रोजेक्ट लायन हा एक दीर्घकालीन उपक्रम आहे, ज्याचा उद्देश शाश्वत पर्यावरण निर्माण करून आशियाई सिंहाचे भविष्य सुरक्षित करणे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा चौथा सर्वात मोठा कच्चा तेल पुरवठादार कोण बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमेरिका. अमेरिका संयुक्त अरब अमिरातीला मागे टाकत भारताचा चौथा सर्वात मोठा कच्चा तेल पुरवठादार देश बनला आहे. भारताने अमेरिकेकडून कच्च्या तेलाची आयात जवळजवळ दुप्पट केली आहे. रशियाकडून 37.8% वाट्यासह भारताचा अव्वल तेल पुरवठादार बनलेला आहे रशिया. त्यानंतर इराक दुसरा क्रमांक, सौदी अरेबिया तिसरा आणि अमेरिका चौथ्या क्रमांकावरती आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच स्वदेशी भारत पूर्वानुमान प्रणाली कोणी सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर जितेंद्र सिंह. मे 2025मध्ये केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी भारतीय हवामान विभाग आणि भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था पुणे यांनी विकसित केलेली स्वदेशी भारत अंदाज प्रणाली राष्ट्राला समर्पित केली. ही जगातील पहिली स्वदेशी उच्च रिझोल्युशन जागतिक हवामान अंदाज प्रणाली आहे. शेती, आपत्ती व्यवस्थापन आणि आर्थिक नियोजनात उपयुक्त आहे. ते रिअल टाईममध्ये वातावरणातील डेटा गोळा करते.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिली जीन संपादित मेंढी कोणत्या विद्यापीठाने तयार केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, क्वास्ट काश्मीर. क्वास्ट काश्मीर म्हणजे काय तर शेर ए काश्मीर कृषी विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्यापीठ याचे प्राध्यापक डॉक्टर रियाज अहमद शाह यांच्या नेतृत्वाखालील भारतातील पहिली जीन संपादित मेंढी तयार करण्यात आली आहे. 2012मध्ये भारतातील पहिली क्लोन केलेली पश्मिना बकरी नुरी तयार करणाऱ्या टीमचे प्रमुख हे डॉक्टर रियाज हे होते. नेक्स्ट आहे, 2025च्या ISSF junior विश्वचषक स्पर्धेत कोणत्या देशाने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. आंतरराष्ट्रीय शूटिंग स्पोर्ट्स फेडरेशन म्हणजेच ISSFद्वारे 19 ते 27 मे 2025 दरम्यान जर्मनीतील सुहल शहरात ISSF Junior World Cup Rifle Pistol Shotgun 2025चे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भारताने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले. भारतीय नेमबाजांनी 3 सुवर्ण, 4 रौप्य आणि 4 कांस्य पदकांसह 11 पदके जिंकली आहेत. पहिल्या क्रमांकावरती आहे भारत देश, दुसरा आहे चीन आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे इटली. भारतातील पदक विजेते, सुवर्ण पदक विजेते आहेत कनक 10 मीटर एअर पिस्तूल, शांभवी श्रवण क्षीरसागरीन 10 मीटर एअर रायफल आणि तेजस्विनी 25 मीटर पिस्तूल. रौप्य पदक विजेते आहेत ओजस्वी ठाकूर महिला 10 metre air rifle, Adrian Karmakar पुरुष 50 मीटर रायफल प्रोन, रायझा ढिल्लन महिलांच्या स्किटमध्ये, ख्याती चौधरी आणि नारायण प्रणव वनिता सुरेश 10 मीटर एअर रायफल मिश्र संघ. कांस्य पदक विजेते आहेत एड्रियन कर्माकर पुरुष 50 metre rifle 3 positions, Narayan Pranav Vanita Suresh पुरुषांची 10 मीटर एअर रायफल, मुकेश नेल्लावल्ली पुरुषांची 25 मीटर रॅपिड फायर पिस्तूल आणि शांभवी श्रवण क्षीरसागर हिमांशू 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धेत कांस्य पदक. नेक्स्ट आहे, महिला आयोग आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 28 मे. महिला आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन किंवा आंतरराष्ट्रीय महिला आरोग्य दिन दरवर्षी 28 मे रोजी साजरा केला जातो. याचे उद्दिष्ट आहे महिलांच्या आरोग्य आणि कल्याणाशी संबंधित मुद्द्यांवर जागरूकता निर्माण करणे. नेक्स्ट आहे, संपूर्ण ब्रॉडगेज रेल्वे नेटवर्कचे 100% विद्युतीकरण साध्य करणारे कोणते राज्य भारतातील 24वे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गुजरात. मे 2025मध्ये गुजरातने संपूर्ण ब्रॉडगेज रेल्वे नेटवर्कचे 100% विद्युतीकरण पूर्ण केले आहे, ज्यामुळे ते भारताचे 24वे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश बनले आहे. विद्युतीकरणामुळे कार्बन उत्सर्जन कमी होईल आणि डिझेलच्या वापरात 70%पर्यंत बचत होईल. इतर 100% विद्युतीकरण राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते आहेत बघा: चंदीगड, छत्तीसगड, दिल्ली, हरियाणा, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, झारखंड, मध्य प्रदेश, मेघालय, ओडिसा, पुदुचेरी, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड. 2030पर्यंत निव्वळ शून्य कार्बन दर्जा प्राप्त करण्याचे भारतीय रेल्वेचे उद्दिष्ट आहे, तर 2070पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याचे भारताचे उद्दिष्ट आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.